नाही नाही म्हणून काय झालंय आता मला वाईट का वाटायला लागलंय आपल्या महापालिकेची पूर्वी एवढी काही परिस्थिती नसताना तुम्हाला आम्ही लहानपणी बघत होतो जकातीवर आणि ह्या किरकोळ घरपाड्यावर आमची महापालिका एवढी सुंदर आणि चांगली चालायची. आता माझ्या हिशोबानं तुला सांगतो त्यांनी कमीत कमी वीस ते पंचवीस आमच्या महापालिकेच्या शाळा होत्या. तुम्हाला सांगतो तेरा प तेरा ते पंधरा बागा होत्या, व्यायामशाळा नऊ ते दहा होत्या, स्विमिंग टँक होतं. आज तुम्हाला सांगतो अनेक गोष्टी तुम्हाला सांगतो या महापालिकेच्या होत्या. आज सगळे आता दवाखाने दवाखाने तर तुम्हाला सांगतो किती होते दवाखाने, आठ ते दहा दवाखाने होते. आज तांबडा औषध म्हणल्या माणूस गोरगरिबांना बहुजन सुखाचं बहुजन दुखाचं ही जी ब्रीज वाक्य आहे त्या पद्धतीनं आपलं चालत होतं. आज तुम्हाला कुठली रुपये मिळाल्यात तरी हे सगळं आता मोडकळीस आलेलं आहे. हे वन आता महापालिका पण नुसते शोभेचं झालं आहे, महापौर स्टँडिंग बिल्डिंग का आहे तिथे? आजची परिस्थिती बघितल्या आणि नेते लोक म्हणतात आमच्या ताब्यात द्या, हे करा ते करा. आज कोणाच्या ताब्यात आहे? तुमच्याच ताब्यात आहे ना. का बजेट मिळत नाही, का होत नाही? पूर्वी माणसांना काय नसताना एवढं तिने जे सांभाळलं. आता मी हॉकी स्टेडियम केला म्हणजे रात गई बात गई असं आहे काय? ते जर टिकलं तर चांगलं ना. आज स्विमिंग टँक आम्ही दोन हजारला इंटरनॅशनलचा केला, काय परिस्थिती आहे? सगळं बंद आहे, व्यायामशाळा बंद आहे, ते बंद आहे, बागाची बॉम्ब झाल्या. याकडे नेते लोकांचं काय लक्ष नाही. उठायचं हात वाढ हात वाढ, पहिला आपला आहे ते सुंदर करा, आपलं करा. आज आता जाधववाडी कदमवाडी आमची राहण्यात आम्ही जातोय, हाय तसं आहे. काय तिथं मास्टर प्लॅन केला आहे? कोण काय बोलतंय तिथं? नेत्याला मत महत्त्वाचं झालं आहे आणि अधिकाऱ्याला खुर्ची, त्यामुळे विकास होत नाही. आणि उठायचं एकच विकास, हातवाढ हातवाढ, हां हातवाढ म्हणजे हातवाढ झाली पाहिजे या मताची मी आहे की, पण हे का तुम्हाला दिसत नाही? आज एवढं सुंदर कोल्हापूर रंकाळा बेंकाळा किती सुंदर, शाहू महाराजांची एक ठिकाण ठेवलेलं नाही. आज बघा ना, शाहू मिल आहे, पाण्याचं काही नाही, काय तीर्थ काय आहे ते तर सांगा. हा रंकाळा कळंबा घ्या, तुम्हाला धुण्याची चावी घ्या, एक तर आहे का केशवराव भोसले घ्या, नाट्य काय चाललंय ही? आणि इकडे कोणाचं लक्ष नाही. पहिलं तेच रस्ते बघा, रस्त्याची बोंबाबोंब. आता तुम्ही आल्यावर तेवढे रस्ते चकाचक होता, आनंद आहे. दर रोज या तुम्ही, आम्हाला आम्ही तुमचं स्वागत करतो, त्यामुळे आमचे रस्ते तर होतील. हां, म्हणजे तुमच्यासाठी बजेट आहे, जनतेसाठी आहे. आणि जनतेला हा अत्याचार हान व्हायला आलाय ते राहिला. आणि तुम्हाला तुमच्या आता इशीच्या गाड्या आहेत, स्प्रिंकलर चांगला, तुम्हाला कुठला डबरा कळतोय? तुम्ही काचत खाली पण करत नाही सिक्युरिटी म्हणून. त्यामुळे जनतेला डबरं कचकं कमरा गेल्यात आमच्या बोंबलत, हात खांदं दुखायला लागल्या. तिकडे तुमचं हे बोललं म्हणजे विजय सरदार फटकळाने बोलतोय. कुणासाठी आहे हे? जनतेसाठी आहे. आणि जनतेलाच त्रास व्हायला लागला आणि तुम्ही आल्या तेवढ्या सुविधा पाहिजेत. मग माझी एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, माझ्या कोल्हापूरला रोज तुम्ही या, मला आनंद वाटायला. आणि वेगवेगळ्या रस्त्यातने फिरा, म्हणजे माझे रस्ते तर होतील, म्हणजे कळेल ना ही प्रशासनासाठी ही हे लोक आहेत, जनतेसाठी नाही आहेत. हा आनंद आहे, तुम्ही मोठं व्हा, हे माझं मत आहे. आज महापालिकेची वाईट परिस्थिती बघितली, एवढी वाईट परिस्थिती आहे, ही परिस्थिती आली कशी आहे आणि काय इथे आहे, आणि ह्याकडे पहिलं लक्ष करा आणि मग सुंदर आणि मोठं कोल्हापूर आणि हातवाढ करा, असं माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी चुकीचं बोलत तर सांगा ना. आज एवढे सुंदर केलं, आता मी हॉकी ग्राउंड जीवापाड वीस वर्षे करून जर ते मोडकळीस येत असेल तर का उपयोग आहे करून? असं पूर्वी ज्या लोकांनी काय तर केले ते टिकलं पाहिजे, ते टिकवा आणि नवीन आणि करा आणि तुमचं आणि नाव करा, हे माझं मत आहे.